मला तर वाटतं फक्त हा एकच उपक्रम नाही, जेव्हापासून संजय मा- मानाजी कदमानी हे अंधेरी पश्चिम सांभाळले, बरेचसे उपक्रम ह्या अंधेरी विभागात होत आहेत. त्याच्या
एकोणीस तारीख ते अठ्ठावीस जानेवारी हा असा पंधरा दिवसाचा मोठा कार्यक्रम आपण या अंधेरी महोत्सवामध्ये घेतो.
सर, काय सांगाल, अंधेरी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये अशा पद्धतीचं या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केले गेलेलं आहे. यामुळे अंधेरीकर जे आहेत, जे स्थानिक या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांना खूप मोठा याचा लाभ मिळतो. काय सांगाल?
नक्कीच याचा खूप मोठा लाभ अंधेरी पश्चिम मधल्या ह्या नवीन खेळाडूंना किंवा नवीन कलाकार जे असतील, कारण फक्त क्रिकेट ह्या स्पर्धा नाहीत तर अदर दे क्रिकेटच्या व्यतिरिक्त देखील ज्या स्पर्धा आहेत, त्यामुळे नवनवीन कलाकारांना त्यात त्यांच्या संधीला वाव मिळेल. आणि मी त्यासाठी खास आभार मानतो संजय कदम, सुनील खाबिया या टीमचा आणि अंधेरी पश्चिममधले सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं, की असा हा भव्य दिव्य महोत्सव साजरा करून जी बाळासाहेबांची शिकवण होती ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या भावनेतून हा महोत्सव नक्कीच एक मोठं दैदिप्यमान यश आहे हे मी मान्य करतो.
मागील सहा वर्षापासून या अंधेरी महोत्सवाचं आयोजन होतं. जेव्हापासून नवीन टीम घोषित झाली, अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक असतील, संजय कदम, समन्वयक सुनील काबे असतील, सहा वर्षापासून हा उपक्रम सतत चालू होता.
मला तर वाटतं फक्त हा एकच उपक्रम नाही, जेव्हापासून संजय मा- मानाजी कदमानी हे अंधेरी पश्चिम सांभाळले, बरेचसे उपक्रम ह्या अंधेरी विभागात होत आहेत. त्याच्या
अ, सर, काय सांगाल, आजपासून अंधेरी महोत्सवाची सुरुवात झाली आहे. पहिला दिवस अ, कार्यसम्राट चषकापासून येणाऱ्या दिवसात कशा प्रकारे अंधेरी महोत्सवाचं आयोजन असेल?
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने सहाव्या वर्षी आम्ही अंधेरी महोत्सव घेऊन येतो आहे. या अंधेरी महोत्सवाची सुरुवात कार्यसम्राट चषक क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुरू झाली. अंधेरी क्रिकेट स्पर्धा ज्या आहेत कार्यसम्राट चषक, यामध्ये अंधेरी पश्चिममधील जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंच्या सहभागातून हा क्रिकेट महोत्सव या ठिकाणी सुरू होतो. तीन दिवस हे क्रिकेटचे स्पर्धा चालू असतात. या क्रिकेट स्पर्धेमध्ये या विधानसभेतील साडेपाचशे खेळाडू सहभाग घेतात आणि ते स्थानिक असतात. त्यांच्याकडून कोणतेही आपण रक्कम घेत नाही, एंट्री घेत नाही आहे. विनामूल्य हे प्रवेश असतो. फक्त एकच आहे की विधानसभेतील तो खेळाडू असला पाहिजे, त्यांच्यासाठी हे आहे. आणि अंधेरी महोत्सवाची सुरुवात जी आहे क्रिकेटपासून झालेली आहे, मग ती फुटबॉल स्पर्धा आहेत, त्याच्यामध्ये वॉक फॉर हिंदू हृदय सम्राट हा देखील एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपण जुहू चौपाटी बिर्ला लेन या ठिकाणी दरवर्षी घेतो. मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या गर्दीमध्ये, हजारोच्या गर्दीमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. त्याचबरोबर अंधेरी गॉट टॅलेंट अंधेरी श्री या टायटल खाली घेतली जाते, त्यालाही चांगला प्रतिसाद असतो. त्यानंतर कबड्डीच्या स्पर्धा असतात, परंतु यावेळी कबड्डीच्या स्पर्धा घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की काही चाचण्या सुरू झालेल्या आहेत स्टेट लेवलला, त्याच्यामुळे खेळाडू त्या ठिकाणी व्यस्त असतात, त्याच्यामुळे तो कार्यक्रम घेतला नाहीये. त्याचबरोबर अंधेरी गौरव अंधेरीचा हा देखील कार्यक्रम ह्या अंधेरी महोत्सवामध्ये होणार आहे. याच्यामध्ये आम्ही अंधेरीतील जे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये जे अग्रेसर काम करतात, नाविन्यपूर्ण काम करतात, त्या अकरा जणांचा गौरव अंधेरीचा असा एक मोठा कार्यक्रम आपण घेतो. हळदी कुंकू समारंभ आहे, महिलांसाठी मैदानी खेळांचा कार्यक्रम आहे, हा देखील याच्यामध्ये कार्यक्रम होतो. असा एकोणीस तारीख ते अठ्ठावीस जानेवारी हा असा पंधरा दिवसाचा मोठा कार्यक्रम आपण या अंधेरी महोत्सवामध्ये घेतो. आणि सुरुवात आम्ही सहा वर्षापूर्वी केली. आता ह्या कार्यक्रमाची जे हा कार्यक्रम आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. अनेक ह्या दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये जे कार्यक्रम होतात यामध्ये किमान पंचवीस तीस हजार नागरिक हे सहभागी होत असतात. आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही एक सामाजिक कार्य हे दरवर्षी करत असतो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व सहकारी जे आहेत हे देखील पूर्ण वेळ देतात, त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आज आजच्या कार्यक्रमासाठी आमचे माथाडी कामगार सेनेचे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे प्रमुख निलेश भोसलेजी यांच्या उपस्थितीमध्ये क्रिकेटच्या स्पर्धाची सुरुवात झालेला आहे. आणि आजपासून सर्व नेते मंडळी हे या कार्यक्रमाला दहा दिवस, पंधरा दिवस सातत्याने येत राहणार, अशा प्रकारे या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
सर, एका साईडला पाहतोय की आपण तरुण पिढी मोबाईलमध्ये व्यस्त होत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये मैदानाची संख्या कमी होत चाललेली आहे. आणि ही जी आता जी तुमची संकल्पना आहे की बाबा विधानसभेतील तरुण पिढींना असे मैदान उपलब्ध झाले पाहिजेत, मैदानी खेळांना त्यांना संधी मिळाली पाहिजे, जी सुरुवात केली होती, अपेक्षा होती काय अशा पद्धतीने प्रतिसाद मिळत जाईल?
जी सुरुवात झाली मुळात हेच होतं की आम्हाला घडवलेलं आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी, यांच्या स्पर्शाने आम्ही, यांच्या विचाराने आम्ही प्रभावित झालेलो एक कार्यकर्त्यांची फळी आहे. आणि साहेबांच्या जयंतीनिमित्त अनेक कार्यकर्ते घडावेत आणि मग कार्यकर्ते घडवायचा असेल तर मैदानी खेळ हा सर्वात महत्त्वाचा खेळ आहे आणि या मैदानी खेळाला महत्त्व आलं पाहिजे अशा उद्देशाने आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. साहेबांनी आम्हाला सातत्याने शिकवले की ऐंशी टक्के समाजकारण केलं पाहिजे, राज निवडणूक असेल त्यावेळेला वीस टक्के राजकारण करा, परंतु आता देशाची जी परिस्थिती आपण पाहतो आहे ते शंभर टक्के राजकारण झालेलं आहे, दहा टक्के देखील समाजसेवा राहिलेली नाही आहे. आणि त्यामध्ये आम्ही साहेबांच्या विचाराने प्रभाव झाल्या कारणाने या टक्के ऐंशी टक्के नाही शंभर टक्के आम्ही समाजकार्याला महत्त्व देतो. त्याच्यामधून अनेक कार्यकर्ते घडत असतात आणि त्या कार्यकर्त्यांना पुढे राजकीय व्यासपीठ कसं मिळेल हे देखील आम्ही तत्परतेने पाहतो.